आता आमचा चाललेला आहे स्वयंपाक पुरणपोळीचा. आणि मी इकडं आली, म्हणलं थोडासा लसूण घ्यावा आमटीसाठी. आणि याला बघितलं तर बघितलं का ही कसा झोपलाय, कुठं काय आहे का झोपण्याची पद्धत ही अशी? इथं खुर्चीवरती ही हात, इकडे ही शिफ्टी खाली, पाय इकडं, ही मुंडकं इकडं. अरे असं झोपत्यात का?
लागन त्याला कोपरा.
असं झोपत्यात का? ऊस द्यायला तुला इकडे ही पूर्ण एवढी मोठी खुर्ची नाही तर दिवाण पूर्ण पडलाय की. हा पूर्ण दिवाण इकडं पडला, इकडं पूर्ण खुर्ची पडली या.
कसलं मांजर आहे ग ही.
ढकलू का असं? हो पडला, हो पडला, हो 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 पडला हो. अरे अरे जॅकिया, का असं येडेवणी करतोय तू? हा ही कोणची स्टाईल तुझी झोपायची होय रे? कोणची स्टाईल बघितलं का? कसा झोपला होता बघितलं ना तुम्ही? हा असं झोपतेत का कुठं?
जीप कशी काढली बाहेर.
जी बाहेरच असते त्याची. चिनुलं चिनुलं दात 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 दाखव, दात दाखव, दात दाखव, किती दात आहेत. असं जुळवून दाखव, केवढं केवढंसं दात आहेत. हा काय झोपतो यार.
त्याला तिथं झोपायला वर.
झोपला असा झोपण की झोपी गेलाय का 12 महिने झालं.
टक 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 टकच मुंडकं कुठं.
मुंडकंच खाली टाकून झोपतोय या. काय कळनाच ह्याचं. ऐ, कुठं इथं हात ठेवलाय, इथं पाय ठेवलाय. टाक टाक म्हणतो खाली. हा टाक. झोपला, झोपला का? झोपला का? झोप, झोपी जा. बरं इथं असं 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 असं.
मम्मी नको लागन त्याला.
हा तो ती झोपला, झोपी गेला, झोपी गेला बरं का. इथं बघा गेला झोपी, झोपी गेला ना? उठत नाही ना? उठत नाही ना? उठत नाही ना?
झोपून झोपून नका हाणू.
हो बक्की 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 पण हो. असं आहे का तुमच्याकडे मांजर? बघा आमच्याकडे ना असली मांजर आहे. ही बघितलं का आता? बघितलं, ही बघितलं का?
त्याला नीट कर. अगं ते तसं झोपी जाईन, त्याला नीट कर.
तुमच्याकडे आहे तर का अशी करामती मांजर? नक्की सांगा कमेंट करून बरं का.
तो
बघितलं का? आहे का याला काय आहे का काय?
अरे
अरे अरे जेकिया, शिफ्ट कुठे घेतली तू आणि कुठं पाय कुठं ही कुठं तसं. जॅक्या काय कुठं तुमचा झालाय?
अरे लाज जीवाला लाज.
गार गार झोपेत आहे.
उठ.
आई शपथ.
उठव त्याला नीट झोप.
काय करायचं या मांजराला सांगा तुम्ही. जॅक आहे बघा ही जॅक लय राग पण लय येतो ह्यालाच, बघितलं का? सरकला.
सरकलं खाली. नीट नाटक झोप जरा.
अरे इतका इतका आळशी कसा हाय तू? हम्म? इतका आळशी कसा हाय तू? होय रे. आणि त्याला लय वैताग दिला ना झोपीत असं, मग पिसळतो या करून चावतो. हाय का नाही? कसा चावतो लगेच सोड म्हणतो मला, धरू नको, सोड मला, धरू नको. हाय का नाही? झोप हा. तू आला होय.
मग आला.
तू कशाला आला?
लय भांडणं करतात, लय भांडणं करतात.
नको नको, झाली वय तुझी झोप झाली वय. जॅकिया तिकडे इकडे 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 झोप आपलं, तू झोप झोप. इथं निमा नाही, थांब थांब, इथं निमा आणि इथं निमा.
नको नादी लागू माझ्या, तो गेला माझ्या.
हा, झोपी जा जा, झोपी झोपी जा, झोप. पडला की पडला की यार, पडला की. टक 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 लागला येड्यावानी करायला, बघितलं का? टक टक टक.
दे की हात, हात दे की, हात दे की त्याकडे.
नको नको, लय पिसळ्यावरती लय ती चावतो. लय त्याला वैताग दिला ना, लय वैताग दिला की मग ते म्हणतो मला झोपून देण्यासारखंच इकडून तिकडं टक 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 टक. आय नको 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 नको, लय चावत,
लय जोरात चावतो, लय जोरात चावतो, मला तर लय चावतो ती, पर रक्त काढतो माझं तर.
लय चावत, लय गायबा नाही, त्याला कळत नाही थोडं चावा म्हणून लागन, हाय का नाही?
मन्या तरी चावला का नाही, मन्या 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 म्हणलं ना लागते लागते, सोड सोड सोड, ते लगेच सोडतो.
ही नाही सोडत गायबाना. कसं झोपलाय बघितलं का? तुमच्याकडे आहेत का अशी मांजरं? नक्की सांगा बरं का कमेंट करून. हाय का नाही? आमचं जॅक्या कसं काय ती पण सांगा कमेंट करून. एकच नंबर आहे का नाही? हा, नाद करायचा नाही आमच्या जॅक्याचा, आहे का नाही जॅक्या?
असलं मांजर कुठं नसं.
झोप बाबू, झोपा. झोपी गेला, असं झोपायचंय आता.
मन्या कुठे? तो का मन्या इथे झोपला. हे बघा मी मोठं पतलं लावलंय. आणि इकडं ए मन्या मनूस ह्याला लय कळतं.
इथं झोप दिवाणवरती, इतका मोठा दिवाण नाही. जा झोप. ओके, इथं ढकलला का नाही? इथं ढकल, ओके, इथं झोप ना, झोप झोप झोपी जा. ढकलला तिथं झोपी गेला, बघितलं का?
मन्या तुझं काय
असली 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 आळशी मांजरं लागते ती असली, बघितलं का?
कधी शिकार करायचं उठून काय की.
ढकलला तिथं झोपी गेला. तर त्याच्या इथं पोटावरती मी उस देऊन झोपली या बरं का, निवांत झोपली या. मुंडकं वज सुद्धा सगळं सोडलंय, तरी सुद्धा हलतोय का?
हे माझा वाघ ह्याला बेगी खाली.
नको, ते आल्यावर भांडणं करते. म्हण्या वाण्या पण तसलाच आहे.
ओके मायापाशी झोपला,
उठून बघतोय झोपतोय. त्याला ढकलला, उभा राहिला होता, ढकलला तसा झोपलाय का नाही? काय करायचंय असल्या मांजरांना सांगा तुम्ही. असली मांजरं आहेत का तुमच्याकडे? माझा पुरणपोळीचा स्वयंपाक चालला या. मी स्वयंपाक सोडून ह्यांच्या नादी लागत बसली. काय नाही, डाळ घातली शिजायला आणि आमटीसाठी लसूण सोलायचा होता म्हणून मी या खोलीत आलती मधल्या आणि म्हणलं लसूण घेऊन जावं, तर ही मला झोपलेला दिसला. असं कोण झोपत का? तुमच्या इथं आहेत का असली करामती मांजरं? आणि रागीट पण, राग पण लई येतो, लई येतो राग. हा, थोड्या वेळेस त्याला डोचू दे असं लगेच वैतकतो, आहे का नाही? आणि तुझं काय?
ते झोपलंय आपलं. सकाळ धरणं मला सोडलंच नाही त्याने.
म्हण्या.
भांडणं करतात हे जॅकेट म्हणा नको नेऊ तो.
तुला नाही काय म्हणलं, झोप तू. काय बघतो? काय काय ग बाबू, झोप झोप. मण्या म्हणलंय मी, जॅक्या नाही म्हणलं, वर तोंड करून बघतो या. आणि हे दोघं मिळून आहेत ना, गोल्याला घरी थांबून देत नाही. तर गोल्या आला की त्याला ना असं हे करून लावतात, भांडणं करून लावतात, लगेच शर्टावानी फुगत्यात ते आला की. आणि दोघं ना मिळून राहते ती भाऊ भाऊ एका विचाराने. आहे का नाही म्हण्या? आहे का नाही म्हण्या? म्हण्या.
जॅकेला हाक हाक मार के.
जॅक्या, जॅक्या चल, जॅक्या चल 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 चल, मी चालली, जाऊ का? कसं बघतोय गुणाचं आहे की. चल मी चालली, चल जॅक्या चल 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 चल, मी चालली, चल लवकर चल जॅक्या, जॅक्या चल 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 चल. आला का?
तुम लोगों की वजह से बच गया, लेकिन
आला का? चल चल लवकर जॅक्या, इकडे इकडे ये, चल. ए, इकडे चल.
अगं त्याला त्या तुपा काय म्हणते त्याला, तुक तुक त्या वासाला.
ए.
त्याला दे किती काय म्हणतात ग त्याला?
ताक होय.
ताक.
ताक खायचंय तुला? चल ये देते, चल ये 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 चल. ताक कुठे या? कुठे आहे ताक?
ताक आहे फ्रीज मध्येच.
हा?
राहू दे, नको काढू वरती.
टाकायचं. चला चल, मी चालली, चल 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 ये, चल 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 ये.
चालला किचन मध्ये लगेच. लय येड्यावानी करतो मम्मीला. म्हणू तुझं काय, तू झोप आपलं, नको त्या जॅकेच्या नादी लागू.
आणि ये तू पण.
मला नाही यायचा.
आणि या.
तू झोपलाय.
पी पी बाबू, पी पी पी. तू कटळला ना इतका उशीर झोपून झोपून, आहे का नाही? वाकडा तिकडा. आता एवढं ताक पी आणि जाऊन अजून परत असा झोपून, इकडं मुंडकन इकडं पाय, निमी खुर्ची निम्मा दिवाण, धड खुर्ची नाही दिवाण नाही. पी.
त्याला नाही प्यायचा, मनाला आणखी मनोस चल.
म्हणा चल. प्या, भांडणं करू नका.
ते साखर टाकून दे आंबट आहे.
साखर टाकून पाहिजे? होय, साखर टाकून पाहिजे तुम्हाला. गुढीपाडव्याच्या शुभेच्छा द्या. आज गुढीपाडवा या.
त्यांनी दिले की कवाच, तू ऐकलं नाही.
होय, आंबट लागतंय, आंबट लागतंय, आंबट लागतंय रे, आंबट लागतंय या, नको म्हणतोय या.
काय का नाही? आंबट आहे ना? आंबट आहे ना?
साखर टाकायची का थोडी साखर?
साखर टाकू, साखर टाकून होय.
होय र जॅक्या, मण्या गेला तिकडं, मण्या नकोच म्हणला, लय आंबाट आहे.
गेला.
<laughs> तर चला, ह्यांचं काही कवर पण असेच नखरं करते ते. बास करते आता, म्हणलं थोडासा व्हिडिओ.
ते बघ, त्या डोळ्यात नाक वळून गेले कुठं कुठं.
इतकं कशाला पितय, नीट पिकी यार, असलं कुठं असतं का? सगळ्या तोंडावर नाका उडवून घेतलं या. म्हणलं हे कसा नखरं करतोय ना ती दाखवावं तुम्हाला, म्हणून मी व्हिडिओ चालू केलता बघा. कसं काय नखरं करतोय बघितलं ना, आंबाट लागतंय बरं का ताक त्याला. <laughs> चला असू द्या, व्हिडिओला करते इथं चेंड. आता बराच उशीर झालं, ह्यांचं नखरं बघते मी पण आणि तुम्ही पण. तर चला, राहिलेला स्वयंपाक मला बनवून घ्यायचा या. हाय का नाही जॅक्या? जॅक्या पितोय बळच तसाच. कसा पितोय, डोळा झाकून पितोय ना मांजर. डोळ झाकूनच का बरं दूध ताक काय काय असेल ते का बरं डोळ झाकून पित्यात?
जे काय डोळं उघडायचं बघ की.
कुठे आहेत? बघू बघू बघू. नाही, होक होक झाकल्यात.
नाही उघडायचं.
ती म्हणे दिलंय तर खाऊ दे की मला गप, का मध्येच मध धरती मला.
या.
हा चला असू द्या, कसं वाटलं यांचं नखरं नक्की सांगा कमेंट करून. तुम्ही माणसाला ताई कशाचा पण व्हिडिओ घेते, पण याने केलंच तसं, त्याच्यामुळे व्हिडिओ घेऊ वाटला. बाय कर चल.